sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कलिंगड शेतीचा हंगाम शेवटच्या टप्प्यात असून यावर्षी उत्पादन बऱ्यापैकी झाले. Kudal तालुक्यातील पाट गावात शेतकरी वर्गाने मोठ्या प्रमाणात कलिंगड शेती केली आहे. या कलिंगडाची विक्री सुद्धा बाहेरील राज्यात होते. मात्र कलिंगड शेती हंगाम शेवटच्या टप्प्यात असताना वन्य प्राण्यांकडून कलिंगड शेतीचे मोठे नुकसान होत आहे. यामुळे मोठे आर्थिक नुकसान शेतकऱ्यांना सोसावे लागत आहे.
हंगाम कसा आहे? पाट गावातून मोठ्या प्रमाणात कलिंगड विक्रीसाठी राज्याबाहेर सुद्धा जातात. कसा आहे हंगाम सांगा.
हा, आता सध्या कलिंगडचा व्यवसाय म्हणजे सध्या कलिंगड चांगलं आहे आणि आमच्या कृषी पंचवार्षिक पाटगावातून हे कलिंगड नाही म्हटलंच तरी sindhudurg, कोल्हापूर, बेळगाव या साईडला म्हणजे बाहेर पाठवला जातो माल, पण त्याला तसं प्रोत्साहन भेटत नाही आणि जेवढा खर्च होतो तेवढा काही त्याला भागत नाही, पण एक धंदा म्हणून करावा लागतोय.
वन्य प्राण्यांचा त्रास होतो का याचा?
वनगाई तुम्ही डुकर म्हणा, ते याक म्हणा, ते गवेरेडे म्हणा, हे आम्हाला खूप त्रास देतात. आता नाही म्हटलंच तरी अर्धी बाग आमची गवेरेड्याने खाल्लेली आहे आणि याच्यातून आम्हाला सुटका काय मिळतच नाही आहे, कारण रात्रंदिवस इथे पडून राहून मग हे उत्पन्न केलं पाहिजे. याच्यातून खरोखरच काय निष्पन्न होत नाही आणि जो शेतकरी करतोय तो ह्याच्यात नफ्यात काय येत नाही, सर्व तोट्यातच होतोय.
सौर ऊर्जेवर वगैरे पंप जे असतात,
हा, सौर ऊर्जेचा पंपाचा असा विषय आहे. आमच्या कोकणातील भाग हा उंच सखल दऱ्यातून निघालेला आहे, त्याच्यामुळे सौर ऊर्जेचा पंप आधी पैसे भरा आणि सौर ऊर्जेचे पंप घ्या हे जे सांगतात त्यापेक्षा जे आता घाटावर ज्यांनी त्यांनी किंवा इथे कोकणातही म्हणा की याला पंपाला मान्यता देताना ती पहिले आता वार्षिक बिलं वगैरे पहिले पंपाची माफ केलेली आहे आणि त्यामुळे आता सौर ऊर्जा घ्या म्हणून सांगताय. त्यापेक्षा आमच्याकडे कोकणात पहिले पंप होते ते द्या, तुम्ही आम्हाला वीज माफ करू नका पण पहिले पंप द्या.
अशा प्रकारे कलिंगड शेतीचा आत्ताच हंगाम सुरू आहे.
कलिंगण <clears throat> पिकाचा हंगाम हे जवळजवळ 3 महिन्याचं असतं आणि त्याची वाफे तयार करून ते काही अंतरावरती बी घालावं लागतं आणि त्यातून त्यांना त्या ठिबकच्या पाण्याप्रमाणे ती पाईपलाईन करून पाणी सोडावं लागतं. सगळं काही ते व्यवस्थित होतं, पण वन्य प्राणी गवेरेड्याचं प्रमाण आता भरपूरच झालं इकडे. माकड तर बघायलाच नको. आणि तसेच हे डुक्कर, वनगाई यांचा भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात नुकसान करण्याचं प्रमाण झालेलं आहे.
एकंदरीत याच्यात नफ्याचं प्रमाण कसं आहे आता?
नफा म्हणजे कीटकनाशक आणि रासायनिक खतं वगैरे ही मोठ्या प्रमाणात आता महागाई झालेली आहे आणि त्याचा सगळा जर अंदाज घेतला, खर्च घेतला तर त्याच्यात मोठंसं काही मिळत नाही. कारण इथे आम्हाला कुठल्याच प्रकारचे असे हे नाही आहे की बाबा सरकारकडून काहीतरी मिळेल नुकसान भरपाई वगैरे, असं तर काहीच नाही आहे. त्याच्यामुळे उष्णता वाढली आहे की जागच्या जागी फळ ढगायला जातं आहे, त्याच्यात खूप नुकसान होतं आहे.
उष्णतेमुळे.
जास्त होतं. कशा प्रकारे तुम्ही मेहनत घेता, किती महिन्यात हे फळ तयार होतं, काय माहिती आहे?
कलिंगडाचं पीक पाडगावात चांगल्यापैकी होतं, परंतु काय होतं माहिती आहे, वन्य प्राण्यांपासून रक्षण करणे खूप महागात पडतं. कलिंगडाचं पीक म्हणजे 2 महिन्यात उत्पन्न भरघोस मिळू शकतं.
यातून खर्च किती होतो तुम्हाला, काय कशी मेहनत घ्यावी लागते?
मेहनत भरपूर आहे, पण तो मेहनत केल्यावर मेहनतीचं फळ मिळतं.
मग काय करता तुम्ही आता ह्याच्यासाठी? वाफ्यांची आखणी कशी करता, काय करता?
वाफे म्हणजे हे आता मल्चिंग पद्धत आली आहे ना, तीच म्हणजे माणसाचा वेळ पण वाया जात नाही.
हां.
म्हणजे डायरेक्ट सुरू केलं पंपाचं काय पाणी लागतं. आणि तसं कलिंगडाचं उत्पन्न म्हणजे 2 महिन्यात म्हणजे साधारण 55-60 दिवसात कलिंगण होतं.
तुम्ही हा माल कुठे कुठे पाठवता?
माल म्हणजे गोवा काय ते कणकवली या ठिकाणी भरपूर प्रमाणात जातो. आणि आमच्याकडे व्यापारी म्हणजे किशोर कुबल याचे बिबवण्याचे आणि विठ्ठल लांबर बांध्याचे, हे आपले सावंत पण येतात. पण किशोर कुबल आणि विठ्ठल लांबर हे म्हणजे भरपूर आम्हाला तुम्ही फक्त करा, आम्ही सर्व तरी म्हणजे ते सांगतात.
कधी ह्या वर्षी कधी हे शेती सुरू केली होती तुम्ही?
आता 2 महिने झाले, ते काहीतरी 60-63 दिवसात आता तोडणी चालू.
हा, तर हंगाम कसा आहे आता आताचा?
हंगाम खूप चांगला आहे, पण उष्णता जरा वाढल्यामुळे थोडासा परिणाम झाला, बाकी हंगाम चांगला आहे.
प्रकारे तुम्ही इथे मेहनत घेता?
पहिले आम्ही म्हणजे ट्रॅक्टर चालवतो, म्हणजे नांगरणी करतो. नांगरणी करून झाल्यानंतर ते वाफे वरती करून पाईप घालून आतमध्ये नंतर अंतरावर म्हणजे एक एक मीटरच्या अंतरावरती बी घालतो. बी घालताना सुद्धा वरती म्हणजे खाली टोक झाला पाहिजे आणि वरतीचा आकार तो वरती यायला पाहिजे, अशा प्रकारे हलावी लागते. नंतर त्याला पाणी सोडावं लागतं संध्याकाळी. नंतर पाणी 4 दिवसांनी रोपं वरती यायला लागतात, पण ते बघावं लागतं कारण कीटक ते लगेच मोडून टाकतात. म्हणजे कोंब येतो ना तो लगेच मोडून टाकतात, तो बरा बघावा लागतो. आणि फवारणी ते सगळंच. आणि त्यानंतर झाड आल्यानंतर वरती परत ती फवारणी करावी लागते, परत कीटकनाशक येतात. नंतर फळ पडल्यानंतर सुद्धा चालूच राहतं.
वन्य प्राण्यांचा त्रास कसा आहे?
वन्यप्रांतास म्हणजे रात्रीचं पूर्ण लाईटिंग लावावीच लागते, परत आवाज साऊंड तो पण असतो आणि राखणदार ठेवावाच लागतो. ते आमचे सासरे असतात रात्रीचे, गौरेडे परत डुकर सगळेच. आणि दुपारचे म्हणजे वानर आमचे आहेतच, ते पण बघावे लागतात. आणि त्यांच्यावर नाही जर राखणदारी केली तर सगळंच नुकसान.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.